आपण दुसऱ्या सत्राला सुरुवात करत आहोत. पहिल्या सत्रामध्ये सर्वात जणांची मागणी होती, गोगटे सरांचं भाषण आपल्याला ऐकायचंच होतं. तर मी आता दुसऱ्या सत्राला सुरुवात करण्यापूर्वी गोगटे सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
प्रिय विद्यानिकेतनीय बंधू भगिनींनो, बंधू भगिनींनो एवढ्याकरता म्हटलं की या ठिकाणी आपल्या शिक्षिका देखील आहेत, त्याच्यामुळे. मित्रांनो, हा एवढा अफाट जनसागर 800 मुलांचा या ठिकाणी पाहून मी भारावून गेलेलो आहे. एका एका या कार्यक्रमाच्या निमित्तानं कित्येक 20-20, 25-25 वर्ष एकमेकांना विसरून गेलेली असं म्हणता येणार नाही, पण दुरावलेली अनेक जणं ह्या निमित्तानं एकत्र आलेली आहेत. मला आपल्याला सर्वांना भेटून मनपूर्वक आनंद होतो आहे. या ठिकाणी असा आनंद होतो आहे की गेल्या 50 वर्ष जो अव्याहत चाललेला ज्ञानाचा यज्ञ आहे आपल्या या शाळेमध्ये, त्या यज्ञाची ही फळं, सुमधुर फळं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी असं गृहीत धरूया की वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या क्षेत्रांमध्ये आपली मुलं वेगळ्या वेगळ्या कॅपॅसिटीजमध्ये ही तेजानं तळपत आहेत. मग अगदी तो मंगळयानाचा एखादा प्रोजेक्ट असो, तिथे आपल्या बापू कदमचं एखादं छोटंसं युनिट मंगळयानामध्ये गेलेलं आहे, त्याचा आनंद होतो आहे. किंवा एखादा सुखोईचा नवीन प्रकल्प असेल तर त्या सुखोईच्या नवीन प्रकल्पामध्ये आपल्या उदय चरेकरचं नवीन एखादं संशोधन कामी येणार आहे. तर अशा प्रकारची फार मोठी म्हणजे या देशाची जडणघडण करण्यामध्ये आपली मुलं गुंतलेली आहेत. एकंदरीत जगाचा जर भूगोल पाहिला तर या जगाच्या भूगोलातल्या जवळजवळ प्रत्येक महत्त्वाच्या देशामध्ये आज आपली माणसं पेरलेली आहेत. मग ते इंग्लंडमध्ये असो, ती अमेरिकेमध्ये असो, ती मिडल ईस्टमध्ये असोत, ऑस्ट्रेलियामध्ये असोत, चीनमध्ये असोत. अगदी या 1990मधला जन्माला आलेला आनंद कुलकर्णी हा चायनामध्ये बायोफार्मा नावाच्या कंपनीचा Head of the department of research आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण माणसं पेरलेली असतील तर ह्या एकंदरीत योजनेचं, आपल्या शाळेचं काम इतक्या छोट्या संख्येनं असताना, इथे आपल्याकडे प्रत्येक वर्गात 30च मुलं, एकूण प्रत्येक वर्गाची एकच तुकडी अशी अवस्था असताना, 180 मुलांचं युनिट असताना ह्या युनिटमधनं आणि तीसुद्धा ग्रामीण भागातनं आणि तीसुद्धा शासकीय शाळेमधनं मिळालेलं जे हे यश आहे ते या व्यवस्थेचं यश आहे. या ठिकाणी केवळ शिक्षकांनी काम केलेलं आहे असं नव्हे, या ठिकाणी रेक्टर आहेत, वॉर्डन आहेत, मेसमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, आपले वर्ग 4चे कर्मचारी आहेत की ज्यांनी आपल्या दामू धोत्रेसारखा माणूस असेल किंवा सायलनसारखा माणूस असेल, मला या सगळ्यांची आज इथे या ठिकाणी मनापासून आठवण होते. आणि कारण यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळंच आपल्याला हे सगळं जग उभं करता आलेलं आहे. या जगाच्या उभारणीत या प्रत्येकाचा हातभार लागलेला आहे. आणि त्या दृष्टीनं मला या ठिकाणी आपल्याला असं सांगायचं की या ठिकाणी आपण का एकत्र आलो, आपण एकत्र आलो एवढ्याकरता मला एक छोटीशी कल्पना सुचते, ती अशी की आमच्याकडे कोकणामध्ये भाताचं पीक येतं. ज्यावेळेला भाताचं झाड, तांदूळाचं झाड हे लहान असतं त्यावेळेला असं उभं असतं, ताठ असतं. पण ज्यावेळेला ते ओंब्यानी भरतं, ओंब्या ज्यावेळेला पिकतात त्यावेळेला ते असं मुळांकडे पाहायला लागतं. तशी अवस्था तुमची सर्वांची आहे. तुम्ही आता शाळेच्या मुळांकडे पाहायला लागलेत कारण तुम्ही परिपक्व झालेले आहात. तुम्ही असे संभारलेले अशा अवस्थेमध्ये आहात आणि त्या अवस्थेमध्ये मी शाळेसाठी काय करू शकतो ह्या विचारानं एकत्र आलेले आहात. तर ह्या विचाराला आता कुठेतरी संस्थात्मक स्वरूप माजी विद्यार्थी संघटनेच्या कार्याच्या संदर्भामध्ये देण्याची गरज आहे. आणि प्रत्येकाने असा एक कुठेतरी निश्चय करायला पाहिजे की मला समाजानेही दिलं, मी आता काय देणार. आपण नेहमी म्हणायचो की मला माझ्या कातडीच्या पलीकडे जाणारं कुठेतरी शिक्षण मिळालं पाहिजे, ते आपल्याला या शाळेमध्ये मिळालेलं आहे. म्हणून तर तुम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेले आहात याची मला खात्री आहे. आणि अशा प्रकारची ही सर्व मित्रमंडळी इथे एकत्र आलेली असताना त्या सर्वांचं कौतुक करणं हे माझं भाग्य आहे असं मी समजतो. आपल्या या शाळेच्या अनंत समस्या आहेत, पण त्या समस्यांची उकल देखील आपल्याला उद्धारावा स्वयं आत्मा ह्या ब्रीदवाक्याशी निगडीत अशाच प्रकारची करावी लागणार आहे. याच्यामध्ये काही संस्थात्मक बदल करावे लागतील. ते संस्थात्मक बदल काय करायचे याचं प्रेझेंटेशन मगाशी राजेंद्र परदेशी आणि यांनी दुष्यंत आठवलेंनी केलं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये त्यांनी जे म्हटलं आहे त्यामध्ये या शाळेला जवळून विचारणारी आणि जवळून विचारपूस करणारी यंत्रणा हवी आहे. कोणीतरी तुमचं सुखदुःखाची पाहणी करणारं आणि तुम्हाला अडीअडचणींमध्ये पटकन मदत करणारी अशा प्रकारची यंत्रणा हवी आहे. ते मॅनेजमेंट, ती व्यवस्था ही कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपामध्ये, मग त्या स्वायत्त संस्थेच्या मार्फत असो किंवा ही योजना SSC बोर्डासारख्या एखाद्या संस्थेकडे द्यायची आणि त्या संस्थेच्या मार्फत याचं संनियंत्रण करायचं. कारण त्यांच्याकडे कमिटी वर्क आहे, त्यांच्याकडे दर महिन्याला हे कामाचा आढावा घेतला जातो, दर 3 महिन्याला त्यांच्या गरजांना पुरे पडेल अशा प्रकारच्या व्यवस्थाही केल्या जातात. तर अशा प्रकारे एखादी व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करायला हवी की ज्या योगे आपले वेगळे वेगळे जे प्रश्न आहेत, मग ते स्टाफचे प्रश्न असतील, आर्थिक प्रश्न असतील, हे सर्व सोडवायच्या दृष्टीनं आपल्याला योग्य प्रकारची एक योग्य एक पाया मिळेल, एक प्रकारची व्यवस्था मिळेल. आणि ह्या सर्व व्यवस्थांमध्ये कुठे ना कुठेतरी माजी विद्यार्थ्यांचा से हा लिखित स्वरूपामध्ये दर 3 महिन्याला, दर 6 महिन्याला अशा प्रकारे जायला हवा. तुमच्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेला किमान आठवड्यातनं 1-2 विद्यार्थ्यांनी तरी भेट द्यायला हवी, काय चाललं आहे याचा आढावा घ्यायला हवा, मुलांच्या बरोबर बोलायला हवं, मुलांच्या समोर तुमची रोल मॉडेल्स कशी उभे राहतील या दृष्टीनं त्यांच्याशी चर्चा करायला हवी. कारण एकदा रोल मॉडेलचं स्वप्न मुलांच्या नजरेमध्ये आपण भिनवलं की आपोआप त्या स्वप्नाची परिपूर्ती करण्याकरता मुलं झटत राहतात आणि त्या दृष्टीनं आपल्याला आपलं काम उभं करायला हवं. मला असं वाटतं की हे आपण जे एकत्र आलेलो आहोत, हे एकत्र येण्याचं एक निमित्त आपण ही सुरुवात करून, म्हणजे आजचं एकत्र येणं ही सांगता नको आहे, तर ही सुरुवात पाहिजे एकत्र येण्याची, कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपामध्ये एकत्र येऊन ह्या प्रश्नांवर विचार करण्याची, पाठपुरावा करण्याची आणि तो तडीस नेण्याची अशा प्रकारची सुरुवात पाहिजे. तर त्या दृष्टीनं प्रयत्न करावा. मी मगाशीच ह्याच्या दुष्यंतच्या प्रेझेंटेशनमध्ये पाहिलं, त्याच्यामध्ये त्यांनी नवोदय विद्यालयाच्या सगळ्या नॉर्म्स ज्या आहेत त्या नॉर्म्स अनुदानाकरता, स्टाफ करता, फिजिकल फॅसिलिटीज करता, आर्थिक अनुदानांच्या करता वगैरे जशा या तशा लागू कराव्यात अशा प्रकारची मागणी केली आहे. त्याचा पाठपुरावा शासन स्तरावर करायला हवा. म्हणजे ही चारी विद्यानिकेतनं जी आहेत ही सामान्य माणसाच्यासाठी असलेली विद्यानिकेतनं आहेत. सामान्य माणसाच्या घरात असलेलं जे असामान्य मूल आहे त्याला घडवण्याकरता या शाळेनं जे 50 वर्षांचे पराक्रम केले, प्रयत्न केलेले आहेत, या प्रयत्नांना आणखीन हे प्रयत्न पुढे नेण्याची अशा प्रकारची गरज आहे. त्या दृष्टीनं याचा सिस्टमॅटिक पाठपुरावा मंत्रालयामध्ये ज्यांचे ज्यांच्या ओळखी असतील मोठ्या माणसांचे, मग आमचे ते मच्छिंद्र चाटे असतील, अशा लोकांनी आग्रहपूर्वक त्याचा तिकडे पाठपुरावा करायला पाहिजे आणि त्यांना पटवून द्यायला पाहिजे की हे करणं का गरजेचं आहे. कारण बाकीच्या पब्लिक स्कूल्समध्ये पैसे फेकून लोक मोठे होतीलही, पण ते मिडिओकर लोक मोठे होण्याची शक्यता जास्त.
या ठिकाणी आपण निवडलेली जी मुलं आहोत, ज्यांची बुद्धिमत्ता ही व्हर्जिन आहे आणि अतिशय तीव्र प्रकारची आहे, अशा मुलांना अदरवाईज आपली शाळा नसती तर कधी संधी मिळाली नसती. आणि इथपर्यंत या ताठमानेनं या प्रकारच्या प्रतिभेच्या भरारीनं आपण या ठिकाणी येऊन उपस्थित पण होऊ शकला नसतात. तर ही योजना पुढच्या पिढ्यांच्याकरता जर तशीच चालू राहायला पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये नवचैतन्य आणणं, परिवर्तन करणं ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या दृष्टीनं आपण खूप धडपड करायला हवी, त्या दृष्टीनं सजग राहायला हवं आणि सारखा आवाजही उठवायला हवा असं मला आपल्याला सर्वांना सांगावंसं वाटतं. आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करावेत आणि आपल्या शाळेचा एक स्वमदत गट, सपोर्ट ग्रुप किंवा दबाव गट, तुम्ही त्याला काय द्यायचं ते नाव द्या, पण ते नाव देऊन ह्या शाळेला एक समर्थ अशा प्रकारची बॅकग्राऊंड उपलब्ध करावी असं मला आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी या निमित्तानं माझ्या काही जुन्या आठवणी मी काढेन. माझ्याबरोबर ज्यांनी काम केलं असे काही सहकारी आज इथे दिसत नाहीत. निकाळजे सर दिसत नाहीत, दुर्गादासराव पाठक सर दिसत नाहीत, आंबेकर सर दिसत नाहीत, त्याच्यानंतर चौकेकर सर दिसत नाहीत, सुतवणे सर दिसत नाहीत. या सर्वांना मी विनम्र अशा प्रकारची श्रद्धांजली या निमित्तानं वाहतो. डोंगरगावकर सर दिसत नाहीत. या सर्वांना कारण ह्या सर्वांच्यामुळे शाळा घडली. गोखले सर दिसत नाहीत, तर एखादं दुसरं नाव राहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण ह्या सर्वांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
सकाळच्या सत्रात राहिलेलं आपल्याला मार्गदर्शन सरांनी आता केलेलं आहे. याच्यानंतर चंद्रकांत मरपल्लीकर माजी विद्यार्थी गळती एक समस्या व उपाय या विषयावर बोलणार आहे.
नमस्कार मित्रांनो, विषय दिला होता माजी विद्यार्थी गळती एक समस्या व उपाय. हा विषय दिला होता, पण आदरणीय श्री चिपळूणकर सर, गोगटे सर यांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यानंतर हा विषय वन साईड होऊन जातो. मित्रांनो, सध्याची शाळेची परिस्थिती मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. सध्या शाळेच्या म्हणजे एकूण संख्या पाहिजे 240, शाळेमध्ये विद्यार्थी फक्त 157. आपल्या शाळेमध्ये कमीत कमी 157 तरी विद्यार्थी आहेत. पण धुळेला मी गेलो होतो विनय सहस्रबुद्धे साहेबांचा सत्कार करण्यासाठी, तर तिथं लक्षात आले की 240 पैकी फक्त 81च मुलं आहेत.
म्हणजे कल्पना करवत नाही. आपण जेव्हा चर्चा करतो की माझं काळ सुवर्णयुग होता, दुसरा ऐकणारा म्हणतो अरे तुझ्यापेक्षा माझा काळ सुवर्ण होता, अशी चढाओढ लागते मित्रांनो. पण आता आपल्यासारखे पालक शाळेत मुलं पाठवत नाहीत. मला सांगा मित्रांनो, का पाठवायचं शाळेमध्ये, कशासाठी पाठवायचं? ज्या शाळेचं छत टपकतंय, ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मंथली फक्त 500 रुपये मिळतात, माझ्या मुलाला जर मी पाठवले तर महिना माझा मुलगा 10,000 रुपये मागतो आणि शाळेतल्या मुलाला 500 रुपये मिळतात. अशा स्थितीमध्ये कोणता पालक त्या शाळेमध्ये पाठवेल? आता ह्याचा उपाय सरांनी सांगितलेले, चिपळूणकर सरांनी सांगितले, आदरणीय गोगटे सरांनी सांगितले, उपाय सांगितले, त्यांनी आदेश दिलेले आहेत मित्रांनो की स्वयंवर उद्धारावा स्वयं आत्मा. तुम्ही आता लोकांच्या हाताकडे बघू नका, तुम्हीच उठा, पेटून उठा आणि कामाला लागा. पेटून उठा म्हणजे फक्त माजी विद्यार्थी संघटनेनंच सगळं सांभाळायचं आहे असा अर्थ होत नाही. कुणाची बौद्धिक शक्ती आहे, कुणाची आर्थिक शक्ती आहे, कुणाचं पद महत्त्वाचं आहे, आपलं संख्याबळ एवढं मोठी ताकद आहे. मित्रांनो, मी व्हॉट्सअपवरती बघत होतो, हे काम करताना माझ्या लक्षात आलं की मी किती मोठ्या अथांग सागरामध्ये आहे. मी पूर्वी टचमध्ये नव्हतो एक वर्षापूर्वी, पण ह्या निमित्तानं 50व्या सुवर्ण महोत्सवी जयंतीच्या निमित्तानं मी ह्या टचमध्ये आलो आणि कळालं की हे किती हिरे आहेत त्याच्यामध्ये, किती ताकदवान लोक आहेत त्याच्यामध्ये, काय करू शकत नाहीत हे. हे हे ह्या संघटनेनं जर मनात आणलं तर सगळी मला वाटते भारतातली सर्वात ताकदवान संघटना बनायला काही कमी होणार नाही. इतके ताकदवान, इतके डिवोशनल लोक आहेत मित्रांनो. हे सगळी जशी मंडळी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये हिरे आहेत, आयडियल आहेत, पण ते कसं विखुरलेलं आहे ज्या त्या क्षेत्रात आपण आपल्या काम करतोय. कसं आहे, जेव्हा एकटा काम करतो त्याला तप म्हणतात, पण जेव्हा आपण एकत्र येऊन काम करू ते यज्ञ होईल मित्रांनो. आणि यज्ञाची ताकद अतुलनीय असते, पॉवरफुल असते. यज्ञामध्ये जे काही आपण कार्य करतो ते बिलकुल शक्य होतं, त्याला अपयश हे शब्द लागतच नाही. पण मित्रांनो, आपण जागं होणं आवश्यक आहे, आपण काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, अमेरिकेमध्ये एक गरुड आहे, त्याची कहाणी आहे. तो गरुड काय करतो, त्याचं वय आहे 70 वर्ष, थोडंसं विषयांतर करतो, त्याचं वय आहे 70 वर्ष, पण वयाच्या 40व्या वर्षी काय होतं, त्याचं जे मेन हत्यार आहे चोच, ती वाकडी होती, त्यांचे पंख नाजूक होतात, त्याला उडता येत नाही, त्याला शिकार करता येत नाही. मग तो काय करतो, एका खडकाजवळ येतो आणि शांतपणे बसतो. तो ठरवतो की आता आपण काही निर्णय नाही घेतला तर ह्याच्यानंतरचा काळ आपल्यासाठी चांगला नाही आहे. मित्रांनो, तो अक्षरशः त्या खडकावरती आपली चोच तोडून तोडून चोच तोडून टाकतो, पंख तोडून टाकतो. काय होतं बघूया.
This Is a story of an eagle.
शाळेच्या वातावरणामध्ये आलो आहोत, एक गोष्ट ऐकूया. एक पुजारी असतो मित्रांनो, तो पुजारी देवाची भक्ती करत असतो आणि त्याला वाटतं की मी एवढी भक्ती करतोय देवांची आणि देवानं माझं ऐकावं, देवानं माझं सगळं चांगलं काम करावं. तो नेहमी रडत असतो, ईश्वरा म्हणजे मी तुझी इतकी पूजा करतोय, एवढं तुला भजतोय, पण तू काही माझं ऐकत नाही. मग एके दिवशी तो जेव्हा झोपलेला असतो तेव्हा त्याच्या स्वप्नामध्ये एक चित्र असं येतं की एक जखमी लांडगा असतो आणि त्याला एका सिंहानं अन्न दिलेलं त्याचं स्वप्न पडलं त्याला. तो दुसऱ्या दिवशी जागा होतो, बघ देवा मी एवढी तुझी पूजा करतोय, तू त्या लांडग्याची काळजी घेतली पण तू माझी नाही काळजी घेतली. तर ईश्वर त्याला हसून म्हणाले, अरे वेड्या, मी तुला या जगामध्ये लांडगा नाही म्हणून पाठवलं, तुला तुम्ही सिंह म्हणून पाठवलंय. मित्रांनो, व्ही. चिपळूणकर सरांनी सांगितल्याप्रमाणे आपलं देण्याचं काम आहे, आपण आपला उद्धार आपण करूया. मित्रांनो, आपण सगळ्यांनी मिळून ह्या शाळेची सेवा करूया. याच्यानंतर ह्या प्रोग्रामनंतर बरेच गोष्टी आपण ठरवूया आणि शाळेचं भवितव्य कसं उज्ज्वल होईल या दृष्टीने प्रयत्न करूया.
This is a story of an eagle. An eagle has the longest lifespan of its species. It can live up to 70 years. But to reach this age, however, the eagle must make some tough decisions. In its 40th year, its long, flexible talons can no longer grab prey, which serve as food. Its long, sharp beak begins to bend.
Its old, aged, and heavy wings, due to their thick feathers, stick to their chest and make it difficult to fly. Then the eagle is left with only two options: die or go through the painful process of change. The process requires that the eagle fly to a mountaintop and sit on its nest. There it knocks its beak against a rock until it plucks it out. Then the eagle will wait for a new beak to grow before it plucks out the talons. When the new talons grow back, the eagle starts plucking its thick, heavy feathers. And after this, the eagle takes its famous flight of rebirth and lives for another 30 years. Why is the change needed? To survive and live. We too have to start the change process. We also have to pluck our unpleasant memories, negative habits, and fixed mindset. Only freed from the past burdens can we take advantage of the present. Let's soar again.
मित्रांनो, प्रत्येकाला इच्छा आहे की आपण चांगलं काहीतरी काम करावं. तर भूतकाळातील जे निगेटिव्ह आठवणी आहेत त्याचा विचार न करता, भविष्यकाळामध्ये न जाता, वर्तमान क्षणात ह्या क्षणामध्ये राहून आताच आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला फीडबॅक फॉर्म देण्यात येतील. त्या फीडबॅक फॉर्ममध्ये आपण जे व्ही. व्ही. चिपळूणकर सरांचं ऐकले, गोगटे सरांचं ऐकले किंवा ही क्लिप बघितली किंवा इथून जी ऊर्जा घेतली त्याबद्दल आपलं मत लिहायचं आहे. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या मतांचा विचार करून आपल्याला पुढची दिशा ठरवायची आहे. धन्यवाद.
यानंतर मी